नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहताय AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, दोन हजार तेवीस चोवीस हंगामामध्ये सोयाबीन कापसाला भाव न मिळाल्यामुळं आणि अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळं याला सरकारच्या माध्यमातून सोयाबीन कापसाला प्रोत्साहनपर अनुदान म्हणून एक हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजारापर्यंतची मदत सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आली होती. आणि मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा फक्त दोनशे ब्याण्णव रुपये सरकारच्या हमी भाव वाढलेला आहे. तर आता अपेक्षा लागलेली आहे सरकार शेतकऱ्यांना ती म्हणजे यंदा बी क सोयाबीन कापसाला अनुदान मिळेल का? तर याची एक काल देश आपलं राज्याचे मुख्यमंत्री दे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून एक विधिमंडळामध्ये एक वक्तव्य एक हे करण्यात आलं. तर त्यांनी असं सांगितलं, त्यांची त्यांनी अशी माहिती दिली, मागल मागील काही वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि जवळपास आपलं महाराष्ट्र राज्याचं जे सोयाबीनचं जे उत्पन्न आहे हे पन्नास लाख मॅट्रिक टनापर्यंत आहे. तर आता त्याच्यामधलं अकरा लाख मॅट्रिक टन हे जे सोयाबीन आहे हे नाफेड किंवा ते N C N C I यांच्या माध्यमातून घेण्यात आलं. परंतु अजूनही काही शेतकऱ्यांनी खुल्या बाजारात सोयाबीन विकलं तर त्यांना साडेतीन ते चार हजार रुपये खुल्या बाजारामध्ये भाव मिळाला. आणि मुख्यमंत्र्याच्या मा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून आणखी एक माहिती देण्यात आली की मागील मा इतर देशात देशातल्या इतर राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की त्यांना दोन महाराष्ट्राला दोन वेळेस मुदतवाढ देण्यात आली. परंतु दोन वेळेस मुदतवाढ देऊनसुद्धा शेतकऱ्यांचं अजूनही सोयाबीन घरात पडलेलं आहे आणि खरेदी केंद्रावर देखील भरपूर प्रमाणात गाड्या ला उभ्या राहिलेल्या आहे. तर बऱ्याच साऱ्या आपण न्यूज न्यूजच्या माध्यमातून बी बघितलेलं आहे की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची धावपळ झालेली आहे. आणि अजूनही ते मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून असं सांगितण्यात सांगण्यात आलं की अजून एक तिसऱ्यांदा देखील आपण एकदा स केंद्र सरकारला विनंती केलेली की अजून एकदा मुदतवाढ आम्हाला हवी आहे. तर मित्रांनो, पाचशे बासष्ट खरेदी केंद्राच्या माध्यमातून आजपर्यंत हे महाराष्ट्र राज्याचं अकरा लाख मॅट्रिक टन एवढं सोयाबीन खरेदी झालेलं आहे. परंतु खुल्या बाजारात ब शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलेलं आहे. आता त्यांना अपेक्षा लागलेली आहे का आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे.
आता शेतकऱ्यांना अपेक्षा लागलेली आहे तर प्रोत्साहनपर अनुदान मिळणार का? तर मित्रांनो, आता हे पाहण्याजोगं आहे आणि आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू असल्यामुळं याच्यावरती काही चर्चा होते का लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, हे बघण्याजोगं आहे. आणि शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस अनुदान प्रोत्साहनपर अनुदान मिळालंच पाहिजे आणि ते जर मिळालं तर एक शेतकऱ्यांना आधार मिळणार आहे. तर मित्रांनो, हे एक छोटीशी माहिती होती, कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर अद्यापही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया नवीन नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.